नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ काढत आहे आणि आज मी आलेली आहे मैत्रिणीच्या घरी. 2-3 दिवसापासून मी इकडेच आहे संभाजीनगरला. तर सध्या तिच्या चाललेल्या आहेत रील्स बनवणं, बघू शकतात. हे बघा, भाऊजी तिची रील्स काढतायत आणि ती मस्त अशी डान्सवरती रील्स करतीये, कारण तिला डान्स खूप जास्त आवडतो आणि येतो पण खूप मस्त. तर हे दोघे एकमेकांची रील्स काढतायत, फोटो काढतायत. मी पण भरपूर असे फोटोज काढले. तर चला, मला लवकरच आता बीडला जावं लागेल, जास्त दिवस राहणं शक्य नाही. चल निघू का ग मग बीडला? <laughs> ही महिनाभर राहा म्हणाल मला इथं, पण राहू नाही शकत, कारण जावं लागेल. तसं तर मी मुलींना घेऊन आलेली आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतेय, कारण काय झाले माहितीये का, आमचा जो आयफोन आहे, तर हे वॉटर पार्कला गेले होते मिस्टर, तर त्यांच्याकडून तो आयफोन आहे ना, तर तो पाण्यामध्ये पडला वॉटर पार्कमध्ये. तर ते पडल्यामुळे जरी वॉटरप्रूफ असला तरी पण पाण्यात पडल्यावर त्याची गॅरंटी खूप कमी असते, कारण खूप जास्त पाणी गेलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तो टाकलेला आहे आता व्यवस्थित करण्यासाठी. फेसबुकला पण कालपासून पोस्ट वगैरे काहीच नाही आहे, यूट्यूबला पण व्हिडिओज नाही आहेत. आणि मी इकडं आल्यामुळं आमच्याच्याने रील्स पण बनवणं झालं नाही. तर गेल्यानंतर रील्स बनवाव्या लागतील, आणखी मोबाईलचं बघावं लागेल की काय झालं नेमकं, काय बिघडलंय. तर बघू तिथं गेल्यावर काय होते, कारण आता लवकरच हे घ्यायला येतील. एक तर त्यांच्याकडं मोबाईल नाही आहे म्हणून ते बोर झालेले आहेत, कारण काल वॉटर पार्कला गेले, तब्येत पण खराब करून घेतली आहे तिथं जाऊन. एक तर मोबाईल खराब केला, तब्येत खराब केली आणि आता बसलेत शांत घरी. तर त्यामुळे त्यांना आता करमत नाहीये म्हणून लवकर न्यायला येतीलच ते. तर चला, लवकरच जाईल मी ते आल्यावर, तर तो वेगळा व्हिडिओ होणार आहे. तर आम्ही आता शॉपिंगला पण चाललोय, तर बघू इथं हळदी कुंकू पण आहे, तर हळदी कुंकवासाठी पण चाललोय आणि शॉपिंगसाठी पण जायचंय आम्हाला. 2 दिवस केली मी शॉपिंग थोडीशी, आणखी पण करायची राहिली आहे शॉपिंग, कारण लेडीजचं कसं असतं सगळ्यांना माहिती आहे की शॉपिंग म्हणजे कधीच संपत नाही, न संपणारी गोष्ट म्हणजे लेडीजच्या आयुष्यात शॉपिंग असते. तर आणखी शॉपिंग राहिलेली आणि ती मी लवकरच करणार आहे. हे बघा ह्यांच्या रील.